तुम्ही आता लेटर लिहिलेलं आहे आणि राजीनामा दिलेला आहे. नेमकं काय म्हणत होतं तुमच्या?
हो. काय नाही, पक्ष संघटनेमध्ये वारंवार जर मला माझ्या एकनिष्ठेबाबतीमध्ये पुरावे द्यावे लागत असतील, माझ्या शहरामध्ये, ज्या शहरामध्ये मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक इच्छुक उमेदवार म्हणून जर मी पुढे येत असेल आणि जर माझ्याच शहरामधील लोक
काय? हं. हां. हां.
एक निगेटिव्ह अप्रोच जर साहेबांपर्यंत असतील, एक निगेटिव्ह अहवाल जर साहेबांपर्यंत पोहोचत असतील की महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आपण लढायला इच्छुक नाहीये, आपण लढू शकत नाहीये, असं जर एक अहवाल देत असतील तर मला वाटतं मग हे पक्षहितासाठी हानिकारक आहे ना.
हां. हां. हं. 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 बरोबर. तुम्ही आपल्याला मागे मुलाखत दिली होती त्यावेळेस म्हटलं होतं की तुम्हाला निवडणूक लढवायची आहे, पण आता पक्ष निवडणूक लढवत नाहीये म्हणून तुम्ही हा निर्णय घेतलाय?
नाही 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 नाही, तसं काही नाहीये. पण मला आत्ता पक्षाच्या या सगळ्या लोकांचा, पुण्यामध्ये जी लोकं आहेत, जी पुण्यामधली लोकं त्रास देतात आहे,
हं. हं.
त्या लोकांच्या बाबतीमध्ये मला त्रास होतो. ती लोकं माझा निगेटिव्ह वापर करतात, साहेबांपर्यंत माझे निगेटिव्ह विषय पोचवतात.
हां. हं.
आणि मला वाटतं की मी जर इच्छुक आहे, गेल्या वर्षे दीड वर्षापासून मी सांगतोय की मी लोकसभा लढायला इच्छुक आहे, तर मग पुण्यातल्या लोकांनी, जे पुणे शहराचे संघटक आहेत, उपसंघटक आहेत, सॉरी संघटक अमित साहेब आहेत, परंतु जे अमित साहेबांना सहसंघटक म्हणून जी लोकं मदत करतात आहे त्यांनी साहेबांपर्यंत अहवाल देताना निगेटिव्ह अहवाल का दिला, का निगेटिव्ह अहवाल देतात की निवडणूक लढवायला पोषक वातावरण नाहीये म्हणून,
हं. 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 पण तुम्ही कधी
का ह्या लोकांना पोषक वातावरण नाहीये?
तुम्ही राज ठाकरेंशी काही बोलला होता याच्याबद्दल? तुमची नाराजी व्यक्त केली होती का?
मी या संदर्भामध्ये साहेबांना वेळ मागितली होती.
हं.
मागच्या महिन्यापासून मला लोकसभेच्या संदर्भामध्ये बोलायचं आहे, मला साहेब थोडी वेळ द्या.
हं.
मी 2 वेळा साहेबांना निरोप पाठवले, पण मला नाही वेळ भेटली, त्यामुळे मी आजचा शेवटी हा टोकाचा निर्णय घेतला.
हं. मागे शर्मिला ठाकरेंनी बाबर यांची उमेदवारी जाहीर केली होती, त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही नाराज होता असं म्हटलं गेलं होतं.
नाही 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 नाही, त्या बाबतीमध्ये वहिनी ज्या काय बोलल्या होत्या त्या वहिनींनी काय अशी भूमिका मांडली होती की ते बाबरांना पुणे शहरामधून द्या, असा काही विषय नव्हता.
हां. हं.
त्याच्या बाबरांच्या अगोदर सुद्धा वहिनींनी मला सांगितलं होतं की पुणे शहरामधील एक MP म्हणून मध्ये पाहायला आठवेल.
हं. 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 हं.
आणि मी शहराचा विरोधी पक्षनेता होतो, शहराचा गटनेता होतो. शहरामध्ये गेली 15 वर्ष महाराष्ट्रामध्ये मी निवडून येणारा एकमेव लोकप्रतिनिधी आहे.
हं.
त्यामुळं मला वाटतं की मी ज्या भूमिका घेतल्या होत्या त्या माझ्या वारंवार भूमिका मी पक्षाकडे वारंवार पाठवलेल्या आहेत, परंतु त्या बाबतीमध्ये मला कधीच कुणी समजून घेतलं नाही.
हां.
पण आता तुमचा पुढचा निर्णय काय आहे नेमका? म्हणजे आता तुम्ही तुम्हाला तर लोकसभा लढवायची आहे, मग तुम्ही अपक्ष लढवणार आहात, कुठल्या पक्षाकडनं तुम्हाला ऑफर आहे, काय नेमकं आहे?
नाही, माझ्याकडे आता कुठल्या ऑफर्स नाही आहेत, परंतु मला जो निर्णय घ्यायचा असेल तो मी येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये घेईल.
तुमची पवार साहेबांसोबत भेट झाली होती त्यावेळेस पण चर्चा होते की तुम्ही राष्ट्रवादीमध्ये जाऊ शकाल, काय नेमकं त्याच्याबद्दल काही विचार केला तुम्ही?
नाही नाही नाही, असं काही नाही आहे. मी पवार साहेबांकडे ज्या विषयासाठी गेलो होतो तो विषय वेगळा होता. मी पवार साहेबांकडे ज्या विषयासाठी गेलो होतो तो माझ्या भागात पवार साहेबांकडे गेलो नव्हतो, मी सुप्रियाताई सुळेंकडे गेलो होतो. आणि त्या बाबतीमध्ये मी त्या ज्या भागाच्या लोकप्रतिनिधी आहेत बारामती लोकसभेच्या, तिथलं एक आरक्षण होतं आणि त्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी त्यांच्याकडे गेलो होतो. बाकी मी पवार साहेबांकडे कुठल्याही राजकीय विषयासाठी गेलेलो नव्हतो.
पण मग तर तुम्हाला कोणी आश्वासन दिलं लोकसभेचं किंवा काय कसं?
नाही नाही नाही, तसं काहीच नाही.
पण मग तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम आहात का की लोकसभा लढवायचीच आहे तुम्हाला?
हा, नाही, मी 2-3 दिवसामध्ये मी लोकसभेच्या संदर्भामध्ये अपक्ष लढायची का अजून कशी लढायची तो मी निर्णय घेईल. मी
निश्चित. ठीक आहे, धन्यवाद.
मला पुणेकर ठरवतील माझी पुढची वाटचाल कशी असेल ते.
पण काल परवापर्यंत तुम्ही मनसेच्या अनेक कार्यक्रमांना होतात, मेळाव्यांमध्ये जात होता आणि आता अचानक निर्णय बदलल्यामुळे एक संभ्रमाचं वातावरण सुद्धा आहे की वसंत मोरेंच्या मनात नेमकं काय होतं?
या वसंत मोरेंच्या मनामध्ये सर्वसामान्य महाराष्ट्र सैनिकांना न्याय देण्याचं होतं, जो की पुणे शहरातील काही नेत्यांमुळं हा मी त्या पदाधिकाऱ्यांना न्याय देऊ शकत नाही. त्यामुळं मला वाटते की मग मी जर तिथं राहून त्यांना न्याय देऊ शकत नसेल तर मग मला थांबलेलं बरं.
पण मग आता तुम्हाला कोणाचा फोन आला, अमित ठाकरे, राज ठाकरे किंवा काही समजवण्याचा प्रयत्न केला असं काही?
आलेत मला सगळ्यांचे फोन आले, पण मी कुणाचे फोन घेतले नाही, कारण मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे. मी नाही निर्णय बदलणार आता माझा.
ठीक आहे, धन्यवाद वसंतजी.
म्हणून मी अखेरचा अगदी दंडवत करून आलेलो आहे, कारण या सगळ्या गोष्टींना आता खूप उशीर झाला आहे. त्यामुळे मी जय महाराष्ट्र करून आलो आहे.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
धन्यवाद.